लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जयंतने जान्हवीला गाडीतच बसवलेलं असतं आणि जयंत ऑफिसमध्ये गेलेला असतो. तिथेच विश्वाचे आई-बाबा पोहोचलेले असतात. आता विश्वा आणि जयंत सोबत मिळून बिझनेस पार्टनर होणार असतात आणि त्याचीच प्रोसिजर म्हणून जयंतला त्याच्या बाबांच्या, विश्वाच्या बाबांच्या आणि आत्याच्या सह्या हव्या असतात. त्याच्यासाठीच ते दुय्यम प्रबंधक कार्यालयामध्ये पोहोचलेले असतात. तिथेच लक्ष्मीसुद्धा हजर झालेली असते. लक्ष्मी जेव्हा जयंतची गाडी बघते तेव्हा ती पुढे येऊन जानूला विचारते की जानू, तू इथे कशी काय? आता जान्हवी आईला खरं खरं उत्तर देईल आणि आईसुद्धा आता जान्हवीला खरं उत्तर देणार का हे बघणं खूप रंजक ठरणार आहे, कारण की त्याच्यातच खूप मोठं सत्य लपलेलं आहे. त्याच्यामुळे आता लक्ष्मी जान्हवीला काहीही न बोलता तिथून निघून जाते आहे. पण समोर गेल्यावर पाहते तर तिथे जयंतच सह्या घेण्यासाठी थांबलेला असतो आणि विश्वाचे बाबा मात्र निघून गेलेले असतात. जयंतला लक्ष्मीला समोर पाहून खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि विश्वाची तर लक्ष्मी काकूंना पाहून बोलतीच बंद झालेली असते. इथे खूप मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. विश्वाला आपली आत्या लक्ष्मीच असल्याचं सत्य कळालेलं असतं. इकडे आता भावनाला आजीने ऑफिसवरून सुट्टी घेऊन घरकामासाठी थांबवलेलं असतं. प्रचाराचे खूप लोक येत आहेत, त्यांची उठबस करण्यासाठी तू आज सुट्टी घ्यायची आहेस, हा माझा आदेश आहे. त्याच्यामुळे भावनाला जबरदस्ती सुट्टी घ्यावी लागलेली आहे आणि रेणुका भावनाला टोमणे देत किचनमध्ये थांबलेली असते. भावना रेणुकाला समजवण्याचा प्रयत्न करते आहे, पण रेणुकाला अगोदरच निलांबरी आणि आजीने हिप्नोटाईज केल्यामुळं रेणुकाचं मतपरिवर्तन झालेलं असतं. काय आता विश्वा लक्ष्मीला आणि त्याच्या बाबांना एकत्र आणणार का हे बघणं खूप रंजक ठरणार आहे आणि यामध्ये जयंत विश्वाची मदत करणार का हे बघणंसुद्धा खूप रंजक ठरेल.